सहा चेंडूचा खेळ असणार आहे.
हो, बॉल बघा टाकला.
हो, खायला पाहिजे, त्याशिवाय मारणार नाही. SP.
Hello, वैयक्तिक आणि पहिल्या षटक खेळाडू विराट, स्ट्राईक आहे तो बाबल्या.
पावर बघ.
षटकार पण येऊ दे.
चला, सामन्याकडे वळूया.
बॉल रे, बॉल रे.
मात्र चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे, तरी पण त्याच्या क्षेत्ररक्षण होत आहे. तत्पूर्वी 2 धावांचा धाव फलक होत आहे. 9 धावा बिनागडाच्या मोबदल्यात, 9 धावा. चला, अंतिम सामना आपल्याला आता सामना पाहायला मिळतोय या हनुमान नगरीमध्ये. चला, पुढील चेंडू आपल्या बबल्यासाठी आपल्याला पाहायला मिळतोय. चला, अंतिम सामना लढत चालू आहे पुन्हा एकदा. उंच टोला. बबल्याला मात्र परतावं लागतंय. चला, पहिला धक्का बसतोय तो केदारनाथ प्रसन्न डेरवण या संघाला. धावसंख्या स्थिरावते, धावसंख्या मात्र पोचते 9 धावांवर. चला, आज स्ट्राईक आहे तो आर्यन, नॉन स्ट्राईक आहे तो यश. चला, पुढे चेंडू अंतिम आणि पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना आणि मात्र निर्धाव चेंडू, न समजलेला चेंडू आणि मात्र रनआउटचा चान्स सुद्धा मिळतोय. यशला मात्र परतावा लागतोय. निर्धाव चेंडू जातोय. चांगला चेंडू, चांगली गोलंदाजी पाहायला मिळतोय विराटच्या स्वरूपात. चांगली सरासरी, चांगली क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय अवनी 11 या संघादरम्यान. मात्र कोणता चान्स मिळत नाही डेरवण या संघाला. आता मात्र स्ट्राईकला येतो आर्यन, सुजल आणि आर्यन. बघूया, पाहायला मिळतोय अंतिम आणि पहिल्या षटकातील दुसरा चेंडू. मात्र बॅकवर्ड कटवलेला चेंडू. मात्र एक धाव दुसऱ्या धावेचं नाव, दुसऱ्या धावेचं नाव आहे. आणि मात्र रन आउट. आर्यनला मात्र परतावं लागतंय. 2 धावांच्या मोबदल्यात धावसंख्या स्थिर होते. धावसंख्या पोहोचते ती 11 वर, 11 धावा, 11. आता मात्र जिंकण्यासाठी अवनी 11 या संघाला 6 चेंडू आणि 12 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. प्रति बॉल 2 का षटकाराची आणि चौकाराची बाजी नसेल तरी पण चालेल. मी काय बोलू शकत नाही, हे खेळाडूंकडे आहे. पण मी एक तत्पूर्वी महत्वपूर्ण एक बातमी देतो. पुन्हा एकदा पहिला चेंडू.
पहिला धक्का बसतोय यशच्या स्वरूपात. थोडं मागे सरकायचंय, थोडे मागे सरका. अंतिम सामना.
पाठव ना
चला पुढील चेंडू तो विराटसाठी.
त्यांना, पाठव ना.
आता मात्र स्ट्राईक राहतो विराट आणि उंच खेळण्याचा प्रयत्न. एक धाव पुन्हा दुसऱ्या धावेची माग. दोन धावा निश्चितपणे पूर्ण झालेल्या आहेत. दोन धावाची प्रतीक्षा. धावसंख्या असतो एका गड्याच्या मोबदल्यात दोनच धावा. आपल्याला आतषबाजी करावी लागेल. आपल्या 6 चेंडूमध्ये 12 धावा जमवायच्या जिंकण्यासाठी. कोणत्या रीतीने कोणत्या जीतकडे वाहतोय आपल्याला पाहायचं आहे. उंच खेळण्याचा प्रयत्न करतोय, सफल सुद्धा दोन धाव पूर्ण होत आहेत आणि तिसऱ्या धावेचे माग आहेत. तीन धावा निश्चितपणे पूर्ण झालेल्या आहेत. तीन धावेच्या समयास मात्र एका गड्याच्या मोबदल्यात मात्र धावसंख्या स्थिरावते. धावसंख्या पोचते 5 धावा. फाईव्ह 5 धावा. तत्पूर्वी स्ट्राईक करेल तो राज, नॉन स्ट्राईक येतो विराज. आता तटीचा सामना पाहायला मिळतोय आपल्याला या हनुमान नगरीमध्ये अंतिम सामना फायनलचा. चला पुढील चेंडू राजसाठी आपल्याला पाहायचं आहे. चला आणि मात्र यशाचा बॉल टोलवलाय. एकच धाव मिळते. राजला मात्र परतावं लागेल. अंतिम सामना आपला लढत चांगली होऊन चालली आहे. दोन्ही संघामार्फत धावसंख्या स्थिरावते. तर धावसंख्या पोहोचली 6वर. अजूनही अंतिम आणि पहिल्या षटक 2 चेंडू शिल्लक असताना 12 रनाची आवश्यकता जिंकण्यासाठी अवनी 11 या संघाला. मॅच कंपल्सरी चेंज असणार याची नोंद घ्यायची आहे. 2 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता. बघूया कोणत्या रीतीने कोणत्या टीमकडे वाहतोय जीतचा हा प्रथम क्रमांक आपल्याला पाहायचा. आता मात्र स्ट्राईक नाही तो विराज. बघूया पुढील चेंडू मात्र विराज एकच धाव मिळते. एका धावेच्या समय षटकार असेल तर अवनी 11 कडे हा फायनलचा सामना नक्कीच जीत मिळू शकते, आपल्याला पाहायचंय.
जरा विराज मारल.
परंतु बादशाह तर मात्र हजरच आहे.
विराज दमला नसेल तर मारल.
विराटच्या स्वरूपात षटकाराची बाजी करावी लागेल. बघूया अंतिम चेंडू आणि मात्र चौकार जातो. एका धावेने पराभूत व्हावं लागतंय त्या अवनी 11 या संघाला आणि विजयी संघ ठरतोय तो केदारनाथ प्रसन्न डेरवण हा संघ.